Suraj foundation group of Navkrishna valley school and junior कॉलेजच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जून रोजी सकाळी 8 वाजता मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सांगली जिल्हा परिषदेमार्फत विठ्ठल गजराच्या थीम आधारित नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग या कार्यक्रमात ऑनलाईन पद्धतीने प्रत्यक्ष योगासन करत सहभाग घेतला. विठ्ठल नामाच्या गजरात योगासने सादर करून कार्यक्रमाची सुंदर सुरुवात झाली. कार्यक्रमाचे मार्गदर्शन करताना संस्थेच्या डायरेक्टर संगीता पागनीस यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व समजावून सांगितलं. योग हे केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आरोग्यासाठीही अत्यंत उपयुक्त असल्याचं त्यांनी सांगितलं. नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यमाचे प्राचार्य अधिकराव पवार यांनीही योगामुळे शरीरातील सकारात्मक बदलांची माहिती दिली. यानंतर विद्यार्थ्यांनी विविध योगासनं सादर करत उत्तम प्रदर्शन केलं. नवकृष्णा व्हॅली स्कूलतर्फे नेहमीच विद्यार्थ्यांना विविध खेळांचं मार्गदर्शन दिलं जातं. तसंच सांगली जिल्ह्यातील सर्व अद्ययावत क्रीडा सुविधा उपलब्ध असलेले हे एकमेव क्रीडा संकुल आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल संस्थापक प्रवीण लुंकड यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि योग दिनाचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.